गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बघत आहोत, आपण जो घटक बघत आहोत, त्या घटकामध्ये संख्या मालिका हा आपला मुख्य घटक आहे आणि संख्या मालिकेमध्ये आपण हा पार्ट दुसरा बघत आहोत. ठीक आहे, चला यातील आपण प्रश्न बघू. आधी तुम्ही या संदर्भातले सगळे व्हिडिओ बघितलेले असतील, मूळ संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या, रोमन संख्या, त्यानंतर हा प्रश्न संच तुम्हाला सोपा जाईल. ठीक आहे, चला सुरुवात करू. तुम्ही झूम करूनही वाचू शकता. प्रश्न 9 ते 12 आधीचे प्रश्न आपण पहिल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे, पहिला 9वा प्रश्न वाचायचा आहे. त्यासाठी दिलेली संख्या मालिका समोर आहे तुमच्या. वरील संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? ठीक आहे, सोपा प्रश्न आहे. सगळ्यात जास्त वेळा अंक कोणता आलाय, यासाठी काय करायचे ते मी तुम्हाला सांगतो. तुमच्यासमोर मी अशा प्रकारे उभ्या श्रेणीमध्ये अंक मांडून घेतलेले आहेत. ठीक आहे, यातल्या अंकांची आपल्याला वारंवारिता बघायची, म्हणजे किती वेळा आलेत हे बघायचे. बघा आता आपण 4 बघू किती वेळा आलाय. 1 वेळा आलाय 4, त्यानंतर परत 4, 2 वेळा आलाय, अजून एकदा, त्यानंतर 4, 3 वेळा आलाय. ठीक आहे, कट करत चालायचं म्हणजे तुमचे अंक तुम्हाला सापडतील. 5 एकदा आलाय, दोनदा आलाय. ठीक आहे, 5 किती वेळा आला? 2 वेळा. पुढे 6, 1, 2, 3 आणि 4. बघा 6 किती वेळा आलाय? 1, 2, 3, 4. ठीक आहे, त्यानंतर 7, 1 आणि 2 आणि 3. ठीक आहे, 7 किती वेळा आला? 1, 2, 3. त्यानंतर 1 1 वेळा सगळे. ओके, बघा प्रश्नाचं उत्तर किती सोपं झालं. सगळ्यात जास्त रेषा ज्या आहेत त्या 4च्या आहेत, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर किती झालं. <clears throat> बाकीचे पर्याय आपण टॅली करण्याची आवश्यकता उरत नाही, तरी बघून घेऊ आपण. आपल्या प्रश्नाचं उत्तर सर्वरील संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? 6 हा अंक सगळ्यात जास्त वेळा आलेला आहे. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, आले लक्षात? ओके, आता बघा परत हे तसंच ठेवायचं आहे, कारण या संख्या मालिकेवर प्रश्न आहे. संख्या मालिकेत फक्त एकदा आलेला अंक कोणता? बघा बरं, एकदा कोणता आलाय? हा एकही एकदा आला, दोनही एकदा आला आणि हा आला. मग कोणता आहे बघा, इथं काय फक्त एकदा आलेला अंक कोणता आहे? आता आपल्यासमोर 3 अंक आहेत. कोणकोणते आहेत? 3 अंक आपल्यासमोर संख्या मालिकेतले एकदा आले. हा आहे, हा आहे, हा आहे. पण पर्यायात कोणता दिला आहे तो बघायचा आहे. पर्यायात कोणता दिला आहे? 0. म्हणजे त्यांना जो अपेक्षित उत्तर आहे ते किती आहे? 0 हा अंक. ठीक आहे, प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके, चला पुढचं. संख्या मालिकेत 3 वेळा आलेला अंक.
हा प्रश्न आपण बघितला. संख्या मालिकेत 3 वेळा. पुढचा प्रश्न तुम्ही वाचून लिहू शकता, माझं उत्तर थांबूनही करू शकता. संख्या मालिकेत 3 वेळा आलेले अंक कोणते? बघा बरं, 3 वेळा कोणता आलाय? हा 3 वेळा आलाय. त्याच्यानंतर 7 हा 3 वेळा आलाय. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळू शकतं. 4 आणि 7 आहे का पर्याय? बघा, या शोध, 4 आणि 7. यस, व्हेरी गुड, तेच उत्तर आहे 4 आणि 7. या प्रश्नाचं उत्तर ही वारंवारिते संदर्भातले प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारे तुम्ही जर एकदा खाली लिहून काढले की तुम्हाला ती उत्तरं सोपी जातील. पुढचं, संख्या मालिकेत एकूण किती सम अंक आहेत? हा प्रश्न आपण सोडवते. संख्या मालिकेत एकूण किती सम अंक आहेत? ठीक आहे, चला एक मिनिट बघू आता आपण सम अंक किती आहेत. सम अंक मोजायला 1 सम, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. ओके, 0 हा अंक होणार नाही. ठीक आहे, बघा पर्याय क्रमांक आहे का आपल्याकडे 8? यस, पर्याय क्रमांक 8 आहे. यामध्ये तुम्हाला चुकवण्यासाठी जर त्यांनी 9 हा पर्याय दिलेला असेल तर तुमची चूक होऊ शकते. 0 हा त्यात धरू नका. कारण याचं सांगतो, 0 स्वतः जर एकटा असेल तर त्याला काहीच व्हॅल्यू नाही, पण त्याच्या आधी जर कुठला अंक असेल तो एकक स्थानी किंवा तो जर दशक स्थानी आला तरच त्याला किंमत आहे. शून्याची किंमत ही सर्वार्थाने स्थानावरती आहे. कशावर? <clears throat> म्हणून हा स्वतः सम होत नाही किंवा विषम नाही, सम नाही, विषम नाही. आलंय लक्षात? Okay, very good. आपल्यासमोर पुढचे प्रश्न आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 13 व 14 साठी संख्या मालिका दिलेली आहे. मग आता आपण प्रश्नाने सुरुवात करू. वरील संख्या मालिकेत सम अंकाच्या उजवीकडे व डावीकडे, बघा मधला अंक सम, उजवीकडे आणि डावीकडे काय असला पाहिजे? लगतचा विषम, इथं विषम आणि इथं विषम, असे किती वेळा आले आहे? बघा सम अंक त्याच्या उजवीकडे आणि डावीकडे, मग आपल्याला सम शोधायचे आहेत. ठीक आहे, हा सम आहे, याच्या उजवीकडे आणि डावीकडे आहे का? यस. त्याच्यानंतर मग परत हा नाही, हा आहे, हा सम आहे, त्याच्या उजवीकडे डावीकडे आहे. <clears throat> त्यानंतर हा सम आहे 2, याच्या उजवीकडे आणि डावीकडे आहे. ओके, पुन्हा हा सम आहे, याच्या उजवीकडे आणि डावीकडे आहे. त्याच्यानंतर परत हा सम आहे, याच्या उजवीकडे आणि डावीकडे आहे. हा सम आहे आणि त्याच्या उजवीकडे डावीकडे आहे. ठीक आहे, बघा बरं किती लाईन झाल्या, 1 2 3 4 5 6. किती वेळा झाले? 6 वेळा समच्या डावीकडे आणि उजवीकडे आहे. किती वेळा? 6 वेळा. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 6, पर्याय क्रमांक 2. ओके, चला व्हेरी गुड. पुढचा प्रश्न बघायचा आहे.
वरील संख्या मालिकेच्या लगतच्या दोन अंकांची बेरीज केल्यास उत्तर मूळ संख्या येते. ओके, एक मिनिट, <clears throat> काय सांगितलंय? लगतच्या दोन अंकांची बेरीज. ठीक आहे, लगतचे दोन म्हणजे कसे? आता आपण इथं बघू, 5 आणि 6 या दोघांची बेरीज किती येईल? 11. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर काढायचे. ठीक आहे, चला बघा, 5 आणि 6 या अंकांची बेरीज किती झाली? 11. पुढे 6 आणि 9 या अंकांची बेरीज किती झाली? 6 आणि 9 किती होते? 15. त्याच्यानंतर परत 9 आणि 11 याची बेरीज 20, पुन्हा याची 13, परत याची 7 आणि 7 आणि सॉरी याची राहिली 7 आणि 9, त्यानंतर पुन्हा याची 7 आणि 9. ओके, त्यानंतर 7, त्यानंतर तुम्ही बेरीज करू शकता, माझ्या आधी तुम्हाला बेरीज करता येईल. ठीक आहे, 5, त्यानंतर 3 आणि 4 7, त्यानंतर 7 आणि 4 11, पुन्हा 8 आणि 7 15, परत 9 आणि 8 17 आणि 9 आणि 7 किती झाले? 9 आणि 7 16. <clears throat> Okay, आता आपल्यासमोर बेरीज आहे. मग आता बघा त्यांनी काय प्रश्न विचारला आहे, लगतच्या दोन अंकांची बेरीज केल्यास उत्तर मूळ संख्या येतं. असं किती वेळा झालं? मूळ संख्या बघा बरं, चला मूळ संख्या शोधायला घ्या. बघा ही 11 आहे का? यस, ही मूळ संख्या आहे. 15 नाही, 20 नाही, 13 यस आहे. त्यानंतर इथे किती आहे? 7 आणि 2 9 नाही, इथं 9 नाही, 7 आहे. पुन्हा 7, परत 7, 5, 6, 11, 17 आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. किती झालेलं आहे? पर्याय क्रमांक 8. उत्तर किती वेळा आलंय? 8. बघा बरं काय केलं आपण, मूळ संख्या काढल्या. कोणकोणत्या होत्या मूळ संख्या? 11 होती, 13 होती, 7 7, त्यानंतर पुन्हा 7, परत मध्ये एकदा 5, त्यानंतर परत 7, पुन्हा 11 आणि नंतर 17. म्हणजे या सगळ्या मूळ संख्या झाल्या. आणि मूळ संख्या 1 2 3 4 5 6 7 8. ओके, अशा प्रकारे 8 हे उत्तर आपलं होतं. 7 1 रिपीट झालं. ठीक आहे, चलो 8 हे उत्तर झाले. व्हेरी गुड. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. चलो पुढचा प्रश्न बघायचा आहे. 15 व 16 या प्रश्नांसाठी सराव संच आहे. या PDFमध्ये जे आपण वापरतो त्यातलं पान नंबर आहे 76. गाईडमध्येही तुम्हाला या प्रकारचे प्रश्न 143 पानावरती सापडतील. ठीक आहे, 140च्या पुढे आहेत पाचवीच्या गाईडमध्ये.
चला बघून घ्या प्रश्न. माझ्या आधी तुम्ही संख्या मालिका वाचू शकता, झूम करून उत्तर काढू शकता. वरील संख्या मालिकेत एकूण किती मूळ संख्या आहेत? बघा बरं, मूळ संख्या किती आहेत? आपण मूळ संख्या आधी काढलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहत असताना लिहून काढू शकता किंवा समजू शकता, झूम करून वाचते. 31 आहे का? यस. 53 आहे. त्याच्यानंतर 79 आहे. त्यानंतर 93 आहे का मूळ संख्या? बरं ठीक आहे. 93 मूळ संख्या आहे का? शोध घ्या. नाही. कारण सांगतो तुम्हाला, 90 ते 100 मध्ये फक्त एकच मूळ संख्या आहे, ती आहे 97. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. 90 ते ह्याच्यामधल्या मूळ संख्यांमध्ये फक्त 97 ही मूळ संख्या आहे. 69 आहे का? यस. नाही, 69 सुद्धा नाही. 63 आहे? नाही, 63 सुद्धा मूळ संख्या नाही. अशा प्रकारे कन्फ्युजन करून घेण्याची गरज नाही. 73 मात्र मूळ संख्या आहे. 11 आहे, 13 आहे आणि 33 नाही. 11 त्रिक 33. मग बघा एकूण मूळ संख्या किती झालेल्या आहेत? 1 2 3 4 5 6. किती उत्तर आले? 6. पर्याय क्रमांक 1. Very good. चला पुढचा प्रश्न बघू. मूळ संख्या ही संकल्पना तुमची निश्चित व्हायला हवी. समसंख्या, विषम संख्या, रोमन अंक. रोमन अंकांसाठी आपण स्वतंत्र प्रश्न घेणार आहोत. पुढे वरील संख्या मालिकेतील संख्यांच्या अंकांच्या स्थानांची अदलाबदल केल्यास मिळणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? वरील संख्या मालिकेतील संख्यांच्या अंकांच्या स्थानाची अदलाबदल केली. ओके ठीक आहे, अंकांच्या स्थानांची अदलाबदल करू. प्रश्नात सांगितल्याप्रमाणे वरील संख्यांच्या अंकांच्या स्थानांची अदलाबदल करायची. आता आपण ती करू. 31 आहे दिलेला, बघा याच्यात त्याची अदलाबदल केली, 13 झाला. म्हणजे काय, हा इकडचा इकडे घेतला, स्थानिक दशक आणि एककात बदल केला. 53चा 35, 79चा 97, ठीक आहे, 93चा 39. बघा 6 9चा किती होईल, 9 6, 73चा 37, 11चा 11च राहील, 13चा 31 आणि 33चा 33 राहील. आता यातल्या बरोबर संख्या मालिकेत संख्येच्या अंकांची अदलाबदल केल्यास मिळणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज. आता यातील मूळ संख्या आपल्याला काढायची आहे. ही मूळ आहे, ही मूळ आहे, 39 आहे का? नाही, 39 मूळ नाही, 96 नाही, 37 आहे का मूळ? यस, 37 आहे, 11 आहे आणि 31 आहे. ठीक आहे, म्हणजे आता यांची बेरीज तुम्हाला करायची आहे. आपण या संख्या बाजूला लिहून घेतलेल्या आहेत. बघा मी इथले मूळ संख्या लिहिल्या 13, 97, त्यानंतर 37 ज्या खुणा केलेल्या होत्या त्या, त्यानंतर 11 आणि 31. ठीक आहे, यांची बेरीज तुम्ही सरळ करू शकता. मी आता इथं उत्तर सांगतो, तुम्हाला जर उत्तर नको असेल तुम्ही पॉज करा आणि व्हिडिओ बघा. ठीक आहे, याचं उत्तर येतं आहे, याची बेरीज येते बघा बरं, 7 आणि 3 10, 10 आणि 7 17, 18 19, 9, एकाला हातचा, 3 आणि 1 4, 5, 5 आणि 3 8, 8 आणि 8 आणि 9 17 आणि 1 18. ओके, 189 उत्तर आले. पर्यायात उत्तर आहे का बघा. यस, व्हेरी गुड, 189, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. व्हेरी गुड. आपण प्रश्न सराव संच बघत आहोत. ठीक आहे, संख्या मालिकेचा. तुमच्या समोर दोन प्रश्नांसाठी संख्या मालिका दिलेली आहे. ठीक आहे, 17 व 18साठी. चला बघा, संख्या मालिका बघण्यापेक्षा प्रश्न आपण बघून घेऊ. सरावाने तुम्हाला ते आपोआप जमायला लागेल. तुम्ही माझ्या आधीही वाचू शकता, झूम करून मोठं करता येईल. 17 नंबरचा प्रश्न, वरील संख्या मालिकेत लगतच्या दोन अंकांमधील फरक 3, लगतच्या दोन अंकातील 3 हा फरक किती वेळा आला आहे? खूप सोपी बाब आहे. फरक म्हणजे काय ते तुम्हाला कळलं पाहिजे. फरक म्हणजे काय? वजाबाकी. फरक म्हणजे काय? वजाबाकी. अशी वजाबाकी किती वेळा 3 आली आहे बघा बरं, करून बघा. 3 वेळा किती वेळा आली? या दोघांची वजाबाकी किती आहे? 5 आणि 2. ठीक आहे, यांची वजाबाकी किती आहे या दोघांची? ओके, 5 आणि 3 8 3. यांची किती आहे? 3. ठीक आहे, यांची किती आहे फरक? बघा फरक, 5तून 3 गेले पुन्हा 3, याचा 1, याचा 2. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यात 1, याच्यामध्ये फरक म्हणजे वजाबाकी करायची 1, याच्यात किती आहे? किती? 1. यानंतर यांच्यामध्ये यस, यांच्यामध्ये 3. ठीक आहे, यांच्यात 7तून 7 0, यांच्यातला फरक 2, पुढे या दोघांमधला 2, यातला 4 आणि 3 1, यातला यस, याचा 3. जे असेल ते आपलं उत्तर खाली सेपरेट करून घ्यायचं. 7तून 0, 5तून 2 आणि याच्यातनं 1. बघा बरं त्यांनी काय सांगितलं होतं, वरील संख्या मालिकेत 2 अंकातील 3 हा फरक किती वेळा आलाय? 1. ओके, चेक करून घेऊ किती वेळा आलाय. तुम्ही माझ्या आधी उत्तर काढू शकता. 1 वेळा, 2, 3, 4 आणि 5. बघा आपलं उत्तर किती आहे वरील संख्या मालिकेत? यस, व्हेरी गुड, उत्तर 5च आहे. उत्तर 5 आहे, पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न बघू. वरील संख्या मालिकेत 5 पूर्वी, 5च्या पूर्वी लगत 7 आहे, पण नंतर लगेच 4 नाही, असे किती वेळा झाले आहे? ओके, चला क्लिअर करून घेतो. काय सांगितलं आपल्याला? वरील संख्या मालिकेत 5च्या पूर्वी 7 आहे, म्हणजे 5च्या आधी 7 आहे आणि नंतर काय आहे? आहे, पण नंतर लगेच 4 नाही, 4 नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करायचे, 7 आणि 5ची जोडी बघायची. 7 आणि 5ची जोडी बघा बरं, 7 आणि 5 ही एक जोडी झाली. ओके, त्याच्यानंतर 7 आणि 5 पण 4 आहे, ही जमणार नाही. ही जमेल का? नाही. त्यानंतर 5 आणि 4 नाही, 5 आणि 4 नाही. हा इथं जमेल, ही जोडी आहे, बरोबर. त्यानंतर पुन्हा परत इथं 4 आहे, नाही जमणार. ठीक आहे, बघा किती वेळा आलं आपलं उत्तर काय आहे. असं फक्त 7 आणि 5 लगत असण्याचं दोनच पर्याय आहेत. किती आहेत? आपलं उत्तर बरोबर आहे. 18 क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर 2 आहे. Okay, very good. आता इथं काय होतं रे, स्थानांची स्थानिक किंमत आपण शोधलेली आहे. स्थानिक याच्यामध्ये संख्या लगत असणे, दूर असणे, जवळ असणे अशा प्रकारचे प्रश्न होते. ओके, पुढचं बघू, पुढचं काय आहे बघा. 19 आणि 20 यासाठी संख्या मालिका. वरील संख्या मालिकेत सम व विषम अंकांच्या बेरजेतील फरक किती? बघा प्रश्न छान आहे. सम अंकांची बेरीज आणि विषम अंकांची बेरीज तुम्ही माझ्या आधीही काढू शकता. ओके, चला यातले आपण सम अंक लिहून घेऊ आणि विषम अंक लिहून घेऊ. ठीक आहे, चला सम लिहायचे, विषम लिहायचे. हा काय आहे? विषम. हा काय आहे? सम. ओके, 7 काय आहे? 7 विषम. पुढे वरती 6, त्यानंतर काय आहे? 5, त्यानंतर 4, नंतर 3, नंतर 2, नंतर 1 काय आहे? 1, ह्याच्यामध्ये 1. पुन्हा परत बघा बरं काय आहे. तुम्ही अंक लिहिले असतील, ठीक आहे, मी पण लिहून घेतलेले आहेत. 8 6 4 2 2 2 4. ओके, या सगळ्यांच्या अंकांची बेरीज करू. बघा बरं, सम अंकांची बेरीज 8 आणि 6 किती होतात? 14, 14 आणि 4 18, 18 आणि 2 20, 20 आणि 2 22, 22 आणि 4 26. ओके, ह्याची 26. आता 9 7 16, 16 आणि 5 21, 21 आणि 3 24, 24 25 26, 26 आणि 3 29, 29 आणि 5 34. आता त्याने काय विचारलेलं आहे आपल्याला प्रश्नांमध्ये? काय आहे? वरील संख्या मालिकेत सम व विषम अंकांच्या बेरजेतील फरक. दोघांची वजाबाकी करा, किती येते? 34 मधून मोठ्यातून लहान संख्या वजा केली, 34 मधून 6 गेलेले आहेत, याच्यातले 4 आणि याच्यातले 4 8. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, त्यांनी आपल्याला उत्तर 4 सांगितलेलं आहे. जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने काही सापडलं तर मला अवश्य कळवा, पण या प्रश्नात थोडी चूक होती त्यामुळे आपण हेच उत्तर गृहीत धरलेलं आहे. ओके, चला पुढचं बघू.
पुढचा प्रश्न, ठीक आहे, याचं उत्तर इथं मी आधीच्या याचं उत्तर खून करून ठेवतो. चला आता शेवटचा प्रश्न बघू यातला. वरील संख्या मालिकेत लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार 6च्या पटीत असं किती वेळा झालंय? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार 6च्या पटीत आहे. आधी नेमकं काय आहे ते मी तुम्हाला समजून सांगतो. आता दोन संख्यांचा गुणाकार लगतच्या दोन, लगतच्या दोन म्हणजे काय, हे बघा जवळ येणार आहे, किती आहे, 9 8 72. ठीक आहे, पुढे त्यानंतर 8 आणि 7चा 7 8 56, पुढे 7 आणि 6चा 6 सकून 42, पुढे 5 सक 30, पुढे 4 पंचे 20, पुढे 3 आणि 2, 3 5 3 2 6, त्यानंतर 2 1 2, परत 1 1 1, पुन्हा परत 1 आणि 2 2, पुढे परत 3 चौक 12 आणि परत 4 पंचे 20. हे गुणाकार आहेत लगतच्या संख्येची. या दोघांचा गुणाकार इथं मांडला, यांचा इथे मांडला, असा करत गेलो. ठीक आहे, आपण गुणाकार काढलेले आहेत. आता 6च्या पटीत म्हणजे 6च्या पाड्यात, बरोबर, आणि सोबत पुढं जरी असेल तरी त्याला 6ने भाग जायला हवा. मग आता मला सांगा, 72ला 6ने भाग जातो का? हो. काय 6 10 60. तुम्हाला जर 12 सक 12, 12चा पाडा येत असेल तर 12 सक 72, म्हणजे ही संख्या 6च्या पटीत ओके बसते, बरोबर. हे बघा बरं, 6चा पाडा 6 9 54, ही बसते का? नाही. 6 सकून 42, यस ही बसते. त्यानंतर 6 पंचे 30 ही बसते. 6 1 6 बसते. 6 2 12 बसते. किती झाले? 1 2 3 4 5. उत्तर आहे का आपल्याकडे? उत्तर आपल्याकडे आहे का? नाही. बघा आपला कुठं गुणाकार राहिलाय का? यस, राहिलेला गुणाकार आहे 3 चौक 12, हा 12चा गुणाकार आपला राहिलेला आहे. आणि अजून 3 दुनी 6, इथं एक 6 राहिला, म्हणजे ही एक संख्या 6च्या पटीत आणि ही एक संख्या 6च्या पटीत. एकूण पर्याय आपले उत्तर किती येते बघा, 1 2 3 4 5 6 आणि हा एक 7. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. किती आहे 6च्या पटीत? 7. काय केलं आपण? पटीत काढणे म्हणजे गुणाकार करणे. आता हे 9 8 72 म्हणजे 6च्या पाड्यात, हे 7 8 56 नाही, पुढे 6ने निश्चयच भाग जाणार आहे. ही 6 6 पंचे 30, बरोबर, 6 सकून 42. अशा प्रकारे गुणाकार करून संख्या मांडल्या आणि त्याला 6च्या पटीत भाग जातो का बघितलं. ठीक आहे, 2ला जात नाही, 1ला नाही, याला नाही, म्हणजे हे कॅन्सल होतील, हे कॅन्सल, हे कॅन्सल, जे राहिले त्या 7 संख्या होत्या. अशा प्रकारे आपण उत्तर शोधून काढले. समजले तुम्हाला? या संख्या मालिकेच्या सराव संचामध्ये स्थानांची किंमत, गुणाकार, विषम संख्या आणि समसंख्यांची उदाहरणे होती. आधीच्या संख्या मालिकेच्या भागात मूळ संख्येवरची उदाहरणे होती. पुढचे भागही बघायला विसरू नका. प्रश्न थोडेसे इंटरेस्टिंग असतात. ठीक आहे, तुम्ही त्याला अवघड म्हणण्यापेक्षा इंटरेस्टिंग म्हणा. चला, आजचा व्हिडिओ थांबतोय. Good day, thank you. व्हिडिओला आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चल बाय.